नमस्कार मंडळी, मी मंदा, anganwadi no thirteen चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. आणि आजचा विषय आमचा मुला आमच्या मुलांना आम्ही घेऊन गेलो होतो सहलीला. कोल्हापुरामध्ये ऐतिहासिक ठिकाणं तर भरपूर आहेत. आम्हाला कोल्हापूरला ऐतिहासिक वारसाच लाभला आहे म्हणा ना. मग ह्यामध्ये बरीच ठिकाणं म्हणजे पन्हाळा, म ज्योतिबा, महालक्ष्मीचं मंदिर, रंकाळा आणि बरीच ठिकाणं अशी आहेत की छोटी मोठी तिथं जाण्यासारखं आहे. आता ह्यातला आम्ही निवडला होता न्यू पॅलेस आणि शाहू महाराजांचं जन्मठिकाण. चला तर आमची मुलं सगळी नवीन ट्रिप एन्जॉय करायला सहल, आणि ती पण आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, म्हणजे काय विषय काय तो.
काहीच नाही तुझ्या भोवती, तू कशी आहे जशी स्वर्गामधली परी.
सहलीसाठी मुलं खूप आनंदी होती. बघा किती मजा मस्ती करतायत गाडीमध्ये.
जणू मिळून तू सावली.
हा आहे आमच्या कोल्हापूरची शान न्यू पॅलेस. ह्याचा बाहेरून लुक असा दिसतो आणि इथं बाहेरून येणारे प्रत्येक पर्यटक एकदा का होईना येऊन भेटल्याशिवाय जात नाहीत. महालक्ष्मीला येणारा प्रत्येक पर्यटकाची इच्छा असते की बाबा हा मा शाहू महाराजांचा पॅलेस एकदा तरी बघावा.
या की.
राजवीर सगळ्यांना आवडला बाबा. दत्ता चौगुले.
हा पॅलेस बाहेरून दिसायला इतका सुंदर आहे, तितकाच आतूनही खूप सुंदर आहे. आता ते सध्या म्युझियम म्हणून त्याचा वापर केला जातो.
असं बसा ओळीनं.
इकडं यामध्ये राजाने केलेल्या शिकारी त्यांची ते हे भरून ठेवले आहेत. परत तलवारी आहेत, भाले, पिस्तुला, महाराजांचा पोशाख, महाराजांच्या काळी वापरली जाणारी भांडी, महाराजांचं सभागृह, अशा वेगवेगळ्या प्रकारे त्यांची मांडणी केली आहे.
हा चला. हे बघ.
घोडा राईडमध्ये तर खूपच खुश होते. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मुलं खूप आनंद साजरा करतात. सहलीचा दुसरा भाग. सहलीच्या ठिकाणावर गेलो आणि तिथं जाऊन थोडंसं जेवण केलो, आईस्क्रीम खाल्लो आणि मग मुलांनी थोडं फेरफटका मारून झाल्यावर आम्ही दुसरं सेशन चालू केलं, जे होतं शाहू महाराजांचं जन्मस्थळ. तिथं अजून बरीच कामं चालू आहेत, त्यासाठी परमिशन मिळवावी लागते. परमिशन आधी दोन दिवस घेतल्यामुळं आम्हाला तिथं जाणं शक्य झालं आणि बरेच बराच भाग तिथला खूप छान आणि नवीन डेव्हलपमेंटच्या अंडर आहे, त्यामुळं तिथं हात लावणं किंवा हे वर्ज्य होतं.
छत्रपती शाहू महाराज यांचं जन्मठिकाण. इथं आतल्या साईडला खूप छान छान अशा शाहू महाराजांच्या आठवणी जोपासल्या गेल्या आहेत. आतमध्ये फोटो काढण्यास किंवा व्हिडिओ करण्यास सक्त मनाई आहे. राधानगरी धरणाची एक छोटीशी प्रतिकृती म्हणजे प्रतिकात्मक राधानगरी धरण बनवलं आहे, ज्याच्यावर आम्ही आता चाललो आहोत.
ए, हे काय आहे माहितीये का? राधानगरी धरण आहे.
प्रतिकृती समोरून अशा प्रकारे दिसते. महाराजांना खेळाची आवड होती हे तर सर्वांनाच माहिती आहे. त्यामध्ये त्यांनी कुस्ती मैदानं तयार केलीत, परत तसेच मुलांना खेळायसाठी मैदान उपलब्ध केलीत. महाराजांच्या जन्मठिकाणी असंच एक खेळाचं मैदान आहे, जे फुटबॉल किंवा बेसबॉलसाठी वापरत असतील. करता करता आम्हाला चार वाजले. आता मुलांना घराची ओढ लागली होती. आता घरी सहल कधी संपणार याच्या प्रतीक्षेत मुले होती आणि आम्ही इथं आता सहलीची सांगता केली. आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.